आलं आलं आलं, श्रावणीला गुगल कडून पत्र आलं. श्रावणीचे उपचार होणार. बघा बघा, गुगल कडून काय आलंय, श्रावणीचे उपचार करायसाठी पत्र आलंय. नमस्कार मित्रांनो, मी आहे दादासाहेब आणि ही माझी गोड मुलगी आहे श्रावणी. श्रावणीच्या यूट्यूब चॅनलवर फक्त एक वर्षाच्या आतमध्येच 86,000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत आणि तिचं चॅनलही मॉनिटाईज झालेलं आहे आणि पैसेही सुरुवात झाली आहे यायला. मित्रांनो, माझी ही श्रावणी अतिशय दुर्मिळ अशा क्लबफूट नावाच्या पायाच्या आजाराने ग्रस्त आहे. करणार आहे पैशाची आणि ते पैसे मला मित्रांनो या यूट्यूब चॅनल करून भेटतील, त्या पैशात मी जाणार आहे श्रावणीला मुंबईला घेऊन आणि मित्रांनो तिचे उपचार करणार आहे, ऑपरेशन करणार आहे. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तुम्हाला या चॅनलला सपोर्ट करायचा आहे. मित्रांनो, श्रावणीचा प्रत्येक व्हिडिओ हा तुम्हाला बघायचा आहे, लाईक करायचा आहे आणि तुमच्या मित्रांमध्ये, नातेवाईकांमध्ये शेअर करायचा आहे. पैशाचा उपयोग तर मी तुम्हाला सांगितलं आहे, श्रावणीच्या ऑपरेशनसाठी आपण करणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, चॅनलला भरपूर सपोर्ट करायचा आहे तुम्हाला श्रावणीच्या. चला तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.